आज आपण MSCERT Maharashtra Pune यांनी काढलेले परिपत्रक आहे. ते दिनांक 24 सप्टेंबर 2024ला निर्गमित झालेले परिपत्रक आहे. या परिपत्रकाचा विषय असा आहे, स्टार्स प्रकल्प अंतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT 2 अंतर्गत संकलित चाचणी 1 आयोजनाबाबत म्हणजे प्रथम सत्र आयोजनाबाबत. या ठिकाणी आपण ठळक मुद्द्यांचं या ठिकाणी वाचन करूया, समजून घेऊया. नियतकालिक मूल्यांकन चाचणी म्हणजे PAT अंतर्गत संकलित चाचणी 1 PAT 2 दिनांक 22 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील सर्व विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहे. आता ही चाचणी कशासाठी घ्यायची आपल्याला? प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ताने अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे की नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास व चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. चाचण्यांचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केलेले आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रियेस मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. ही जी चाचणी ही 10 भाषांमध्ये उपलब्ध होणार आहेत इयत्ता तिसरी ते नववीपर्यंत. नंतर चाचणीचा अभ्यासक्रम म्हणजे इयत्ता तिसरी ते आठवीसाठी एकात्मिक पाठ्यपुस्तक भाग 1 व 2. नंतर इयत्ता नववीसाठी गणितासाठी भाग 1, 1 ते 3 घटक, भाग 2, 1 ते 4 घटक. या ठिकाणी आपण प्रत्यक्ष वेळापत्रक या ठिकाणी आपण पाहूया. संकलित मूल्यमापन चाचणी 1 वेळापत्रक म्हणजे कालावधी दिनांक 22 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024ला हे आपल्याला पेपर घ्यायचे आहेत. विषय प्रथम भाषा सर्व माध्यमामध्ये इयत्ता तिसरी ते चौथीसाठी चाचणी लेखी तोंडी दिनांक वेळ म्हणजे 22 ऑक्टोबर 2024ला वेळ आहे 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास आणि पेपर असणारे 30 लेखी आणि 10 तोंडी अशी एकूण 40 गुणांची. असे पाचवी सहावीचं पण आहेत, सातवी आठवीचं पण आहेत लेखी तोंडी, नववीचं पण आहेत लेखी तोंडी आणि दिनांक तोच आहेत 22 ऑक्टोबर 2024ला. आणि या ठिकाणी सातवी आठवीसाठी 120 मिनिटं म्हणजे 1.5 तास, 50 अधिक 10 बरोबर 60 गुणांची. नववीसाठी लेखी तोंडी दिनांक 30 आहे 22 ऑक्टोबर 2024ला 120 मिनिटं म्हणजे 1.5 तास, 80 अधिक 20, 80 लेखी 20 तोंडी, एकूण 100 गुणांचा पेपर होणार आहे नवव्या वर्गाचं. तर या ठिकाणी तृतीय भाषा तृतीय भाषा इंग्रजी म्हणजे सर्व माध्यमे या ठिकाणी तिसरी ते चौथीसाठी लेखी तोंडी, पाचवी सहावीसाठी लेखी तोंडी, सातवी आठवीसाठी लेखी तोंडी आणि नववीसाठी लेखी तोंडी. दिनांक असणार आहे 23 ऑक्टोबर 2024ला. या ठिकाणी वेळ तीच आहे, वेळमध्ये बदल नाही. 90 मिनिटे, 90 मिनिटे, 120 मिनिटे, 120 मिनिटे. आता गणित तिसरा पेपर असणार आहे गणित सर्व माध्यमे तिसरी ते चौथीसाठी लेखी तोंडी, पाचवी ते सहावीसाठी लेखी तोंडी, सातवी आठवीसाठी लेखी तोंडी आणि नववी भाग 1 लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक. हा जो पेपर होणार आहे गणिताचा तो होणार आहे 24 ऑक्टोबर 2024ला. या ठिकाणी तिसरी ते चौथीसाठी 90 मिनिटे, पाचवी ते सहावीसाठी 90 मिनिटे, सातवी ते आठवीसाठी 120 मिनिटे. 90 मिनिटे म्हणजे 1.5 तास आणि 120 मिनिटे म्हणजे 2 तास. 2 तासाची परीक्षा असणार आहे सातवी आठवीसाठी. आणि नववी भाग 1 यासाठी 60 मिनिटे म्हणजे एका तासाचा पेपर असणार आहे. 40 अधिक 10 बरोबर 50. नववीसाठी नववी भाग 1 आणि गणित सर्व माध्यमे नववी भाग 2 नवव्या वर्गाचं लेखी तोंडी आणि प्रात्यक्षिक 25 ऑक्टोबर 2024ला वेळ 60 मिनिटे, 40 अधिक 10 बरोबर 50 गुणांची. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तथापि दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे चाचणी घेण्यात यावी, यात कोणताही बदल करण्यात येऊ नये. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यमे, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा प्रात्यक्षिक स्वाध्याय ही ते त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपल्या उपलब्ध वेळेनुसार घेण्यात यावी तोंडी परीक्षा. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. इयत्ता तिसरी ते नववी करता भाषा गणित आणि इंग्रजी म्हणजे तृतीय भाषा इंग्रजी वगळून इतर सर्व विषयांची संकलित चाचणी. बघा, भाषा गणित आणि इंग्रजी हे विषय सोडून आपण जे प्रचलित पद्धतीनुसार घेतात सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन उरलेले जे पेपर आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. लेखी तोंडी व स्वाध्याय व प्रात्यक्षिक परीक्षा प्रचलित पद्धतीनुसार घेण्याबाबत शाळा स्तरावर नियोजन करण्याबाबत कळवण्यात यावे. म्हणजे आपल्याला हे 3 पेपर घ्यायचे, भाषा गणित इंग्रजी हे तिसरी ते नवव्या वर्गापर्यंत भाषा गणित इंग्रजी घेतल्यानंतर परत याचे पेपर घ्यायचे नाहीत. तेच पेपर आपल्याला सर्वांकन सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामध्ये आपल्याला तो घ्यायचा आहे. कोणत्याही शाळेत भाषा गणित इंग्रजी तृतीय भाषा या विषयाची दुबार संकलित चाचणी 1 म्हणजे प्रथम सत्राचे पेपर परत घ्यायचे नाही. हेच पेपर आपल्याला स्वीप चॅटमध्ये घ्या, भाषा गणित इंग्रजीचे मार्क टाकायचे आणि याचेच मार्क आपल्याला प्रथम सत्रामध्ये देखील याचेच मार्क आपल्याला ओढायचे आहेत. म्हणजे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनमध्ये आपण जे नेहमीप्रमाणे नियोजन करतो त्याप्रमाणेच ते घ्यायचे आहेत.
संकलित मूल्यमापन चाचणी अंमलबजावणीबाबत काही सूचना आहेत बघा. संकलित मूल्यमापन चाचणी 1 शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. संकलित मूल्यमापन चाचणी 1 करिता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्य स्तरावर राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजे MSCERT यांच्यामार्फत विद्यार्थीनिहाय पुरवण्यात येणार आहेत. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या निदर्शनात येईल याची दक्षता घ्यावी. संकलित मूल्यमापन चाचणी 1च्या चाचणी पत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक व माध्यमिक यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोच करण्यात येत आहेत. तालुका स्तरावरून साहित्य प्राप्त होता संबंधित गट शिक्षणाधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी त्यांचे समस्तरावर थेट शाळा स्तरावर पोहोचाव्यात. चाचणी पत्रिका वितरण संदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करावे. गट शिक्षणाधिकारी, प्रशासनाधिकारी, तालुका समन्वयक यांनी इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून आवश्यक पुरवठा झाला असल्याची खातरजमा करून विषय, माध्यम व इयत्तानिहाय गठ्ठे मोजूनच गठ्ठे प्रति कमी किंवा जास्त असतील तर तसे पोच पावतीवर स्पष्टपणे नमूद करून पोच घ्यावी. शाळा स्तरावरील चाचणी पत्रिका वेळापत्रकाप्रमाणे त्या दिवशी वापरल्या जातील याची दक्षता घ्यावी. चाचणी पत्रिका मोबाईलमधून फोटो काढणे, समाज माध्यमाद्वारे इतरांना पाठवणे असे गैरप्रकार होणार नाहीत याची दक्षता घेण्यात यावी. प्रश्नपत्रिकांची गोपनीयता काटेकोरपणे पाळण्यात यावी. गोपनीयता भंग झाल्यास निदर्शनास आल्यास संबंधितांवर नियमानुसार प्रशासकीय कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी. या ठिकाणी ठळक मुद्दे या ठिकाणी वाचूया आपण. शिक्षणाधिकारी यांच्याकडून प्राप्त सांख्यिकी माहितीच्या आधारे संभाव्य दिनांक 1 ऑक्टोबर 2024च्या पहिल्या आठवड्यात चाचणी पत्रिका वितरित करण्यात येणार आहेत. म्हणजे पहिल्या आठवड्यात 1 ऑक्टोबर 2024च्या पहिल्या आठवड्यात चाचणी पत्रिका वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे चाचणी पत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचे देय कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाहीत. म्हणजे याची पैसे किंवा रक्कम याची मिळणार नाहीत झेरॉक्ससाठी. त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी म्हणजे प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक, प्रशासनाधिकारी, मनपा, नपा यांची असेल यांची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना चाचणी पत्रिका मिळतील याची जबाबदारी शिक्षणाधिकारी, प्राचार्य, डाएट यांचे वैयक्तिकरित्या राहील. संकलित चाचणी एक कालावधी सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्यांच्या दिव्यांग प्रकारावरून म्हणजे अपंग विद्यार्थ्यांना अशा शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी.
प्रस्तुत संकलित चाचणी 1 बाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्रात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनाचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असेल. उत्तरसूची परीक्षेच्या दिवशी बघा, ज्या दिवशी पेपर असणार त्या दिवशी संध्याकाळी त्याची उत्तरपत्रिका या वेबसाईटवर उपलब्ध होईल. ती कशी उपलब्ध होईल याचाही मी व्हिडिओ बनवून येईल. वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात. शिक्षक सूचना उत्तरसूची ही फक्त शिक्षकांसाठीच आहे, ते विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त चाचणी पत्रिका देण्यात यावी. संकलित चाचणी 1चे गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती निहाय रकान्यात भरावी. संकलित चाचणी 1 मधील गुणांच्या आधारे शिक्षकांनी विद्यार्थी निहाय कृती कार्यक्रम तयार करून अंमलबजावणी करावी, जेणेकरून संकलित मूल्यमापन चाचणी 2 मध्ये अध्ययन निष्पत्ती निहाय संपादन वाढण्यास मदत होईल. चाचणी कालावधीत करायच्या शाळा भेटीबाबत संकलित चाचणी 1 कालावधी राज्यातील 100% शाळा भेटी होतील यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी, प्राथमिक व माध्यमिक पर्यवेक्षी यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी दक्षता घ्यावी. तपासणी केलेली 10% उत्तरपत्रिकांची रँडमली तपासणी करण्याचे नियोजन शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी करावे. संकलित चाचणी 1चे गुण हे विद्या समीक्षा केंद्र म्हणजे VSK येथे नोंदवण्यात येणार आहे. त्याकरता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्यांचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध पोर्टलवर म्हणजे आपण नेहमीप्रमाणे स्विफ्ट चॅटवर त्याचे गुण नोंदवतो. विविध कालावधीत भरायचे असून याबाबत सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येतील याची नोंद घेण्यात यावी. म्हणजे हे कधी भरायचे याची देखील आपल्याला वेबसाईट उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे स्विफ्ट चॅटवर आपल्याला गुण याचे भरावं लागणार आहे, मराठी, गणित, इंग्रजी या तिन्ही विषयाचे म्हणजे प्रथम सत्राचे पेपरचे. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.